आणि आत्ताच मुंबईतून एक महत्त्वाची बातमी हाती येते. वाकोल्यातील दत्त मंदिराजवळ काल रात्री उशिरा अठरा ते वीस गाड्यांच्या काचा फोडण्यात आलेल्या आहेत आणि त्यातल्या म्युझिक सिस्टीम चोरण्यात आलेल्या आहेत. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारची ही घटना आहे. मृत्युंजय सिंग आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मृत्युंजय, पोलिसांकडून काय कळतंय, कोण होते हे लोक?
रेश्मा, सध्या पोलीस या घटनेची पंचनामा करत आहे. ही घटना सुमारे रात्री तीन ते चार वाजताची आहे.
हम्म
अठरा ते दत्त मंदिर रोडवर वकोला या परिसरात रोडवर काही गाड्या पार्क होती. यामध्ये बरेच कार आहे, हाय एंड वाहक कार आहेत. या कारमध्ये काच तोडून जे म्युझिक सिस्टम आहे ते चोरी करण्यात आलेलं आहे आणि काही गाड्यांचं जे इतर मौल्यवान वस्तू आहे तेही चोरी करण्यात आलेलं आहे.
हम्म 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 हम्म
सध्या पोलीस पंचनामा करत आहे आणि दत्त मंदिर रोडवर जे सीसीटीव्ही आहे किंवा कोणत्या दुकानाच्या बाहेर सीसीटीव्ही आहे त्याच्या मदतीने पोलीस सध्या चोरांचा शोध करतायत.
हम्म
पण नक्कीच याच्या पूर्वीही वकोला या परिसरात अशी घटना घडली होती. याच्या पूर्वीही दहा ते बारा गाड्यांमध्ये काच तोडून म्युझिक सिस्टम चोरी करण्यात आलेला होता.
हम्म हम्म
त्या केसमध्येही पोलिसांना यश मिळालं नाही आणि आता पुन्हा ही घटना घडलेली आहे. पण सध्या आता पोलीस पंचनामा करून केस घेत आहे. रेश्मा.
मृत्युंजय, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.